निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
गर्भपात करण्यासाठी पत्नीला मारहाण करून बळजबरीनं गोळ्या चारल्या. तीन ठिकाणी उपचार करून देखील या स्त्रीचं अतोनात हाल केलंय. पती अटक आहे तर सासू सासरे मात्र फरार आहेत. मूल नको असल्यानं गर्भवती पत्नीला तिचा नकार असताना देखील बळजबरीनं मारहाण करीत गोळ्या खायला घालून तिचा गर्भ पाडण्याचा प्रकार पती, सासू सासरे यांनी तिघांनी मिळून केला. या अन्यायग्रस्त स्त्रीवर संगमनेर साकूर येथे खासगी डॉक्टरांकडे उपचार करण्यासाठी नेल्याचं देखील उघड झालंय. ही घटना संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. पोलिसांनी पीडित स्त्रीच्या फिर्यादीवरून पती, सासू सासरे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी तिच्या पतीला अटक केली असून सासू सासरे मात्र पसार आहेत. शुभम साहेबराव हुलवळे (राहणार दरेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर असं या नवऱ्याचं नाव आहे. यास अटक देखील करण्यात आली आहे. तर सासू अर्चना आणि सासरे साहेबराव हे दोघेही पसार झालेत. अश्विनी शुभम हुलावळे वयवर्षे बावीस असं फिर्यादी पत्नीचं नाव आहे. दरम्यान पीडितेच्या पतीला अटक केली असली तरी यातील आरोपी सासू सासरे हे मात्र फरार झालेत. सदर पीडित महिलेला तीन वर्षाचा मुलगा असून ती पुन्हा एकदा गरोदर असताना आपल्याला मूल नको म्हणून तिच्या पतीनं ती तयार नसताना देखील तिला मारहाण करण्यात आली. तसेच तिच्या पोटातील गर्भ वाढण्यासाठी तिला सासू सासऱ्यांनी आणि पतीनं मारहाण करीत बळजबरीनं पकडून तिचं तोंड उघडून तिच्या तोंडात गोळ्या टाकल्या, ज्याने तिला अतिशय त्रास होऊन व रक्तस्राव होऊन गर्भपात झाला. पीडित महिलेने गोळ्या घाल घेण्यास नकार दिला असता बळजबरी करून सासू सासऱ्याने तिचे हातपाय पकडले. सासूने दोन्ही हात धरून ठेवले, सासरे यांनी पाय धरून ठेवले आणि पतीनं तिच्या तोंडात गर्भपाताच्या चार गोळ्या टाकून तिला खाऊ घातल्या. या गोळ्या खाल्ल्यानंतर महिलेला रात्री पोटात खूप त्रास होऊ लागला. त्यामुळे दुसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला, म्हणून तिला साकूर येथे एका खाजगी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. दोन दिवस त्या ठिकाणी तिला सलाईन लावून उपचार करण्यात आले, परंतु काही फरक न पडल्यानं संगमनेर येथे मोठ्या दवाखान्यात जाण्यास डॉक्टरांनी सांगितलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ननंद सोनाली गुळवे आणि पती शुभम यांनी सदर महिलेला संगमनेर येथील खाजगी दवाखान्यात पुन्हा दाखल केलं.
तेथं सोनोग्राफी केली. इंजेक्शन आणि गोळ्या दिल्यानंतर सायंकाळी घरी आल्यानंतरही सदर महिलेला पुन्हा रक्तस्राव सुरू झाला. त्यामुळे जवळजवळ आठ ते दहा दिवस या महिलेला अतिशय शारीरिक त्रास झाला. तिचा रक्तस्राव थांबत नव्हता. अशाही परिस्थितीमध्ये सासू सासरे यांनी तसेच पतीनं मिळून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यामुळं सदर महिलेनं घारगाव पोलीस स्टेशन गाठलं. पोलिसांनी पुढील उपचारासाठी प्रवरा हॉस्पिटल या ठिकाणी पाठवलं व त्या ठिकाणी उपचार केल्यानंतर सदर महिलेला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज देण्यात आला. त्यानंतर घारगाव पोलीस ठाण्यात येऊन तिनं सविस्तर फिर्याद दिली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर महिलेचा पती शुभम याला अटक देखील करण्यात आली आहे. सासू सासरे मात्र पळून गेलेले आहेत. आरोपींचा शोध घारगाव पोलीस घेत आहेत. Rajsatta News प्रतिनिधी युनुस शेख, साकूर.